नमस्कार, मी प्रमोद, तुमचा फायनान्शियल घडामोडी सांगणारा मित्र. या आठवड्यातल्या ठळक घडामोडीचा आढावा घेतला असता असं लक्षात येतं की शेअर मार्केट अजूनही पडतच आहे. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून आजपर्यंत ते सतत पडत आहे आणि त्यासाठी त्याचे वेगवेगळे कारणं त्याच्यात समाविष्ट होत आहेत. या आठवड्यात समाविष्ट झालेलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेतील ट्रम्प प्रशासनाने लावलेले टॅक्सेस, त्यांनी लावलेली इम्पोर्ट ड्युटी. याचा सरळ सरळ ते त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की आमचे रेसिप्रोकेटरी टॅरिफ्स असतील की इम्पोर्ट ड्युटी असेल. याचा अर्थ असा की जो तो देश अमेरिकन माल आयात करताना जेवढे कर लावेल, त्या देशाला अमेरिका पण त्या देशाचा माल अमेरिकेत आयात करताना तेवढाच कर लावेल. या आठवड्याच्या सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा मेटल्सला त्यांनी 25% कर लावेल असं सांगितलं. त्याच्यामध्ये अल्युमिनियम, कॉपर आणि आयर्न येतं. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मोठा फॉल आला ते अल्युमिनियम, कॉपर आणि आयर्न सेक्टरला. नंतर दुसरं जाहीर झालं की सरसकट राहणार नाही, ते रेसिप्रोकेटरी राहील, म्हणजे जशास तसे. त्याच्यानंतरचं जे कारण आलं ते बँकेमध्ये लिक्विडिटी कमी आहे याचं. आता लिक्विडिटी कमी आहे हे कारण मी 2-3 महिन्यापासून ऐकत होतो, पण ते इतकं गंभीर होईल असं वाटलं नाही. बँकेत लिक्विडिटी कमी आहे म्हणजे याचा थोडंसं एक्सप्लेन करून सांगायचं झालं तर आपण जे बँकेत ठेवी ठेवतो किंवा बचत खात्यात पैसे ठेवतो, तेच पैसे बँक कर्जरूपी इतरांना देते, त्याच्यातनं व्याज कमवते आणि त्यांचा त्याच्यात व्यवसाय चालतो. गरज पडली, कर्जाची खूप डिमांड असेल तर बँक रिझर्व्ह बँकेकडनं देखील कर्ज घेते आणि व्याजावर पैसे घेते आणि ग्राहकांना किंवा व्यावसायिकांना ते कर्ज म्हणून देते. तर हे जे चक्र आहे, हे चक्र सध्या ताणलं गेलेलं आहे म्हणूया किंवा डिस्टर्ब झालेलं आहे. ते का डिस्टर्ब झाले आहे? कारण की गेले कोविड संपल्यापासून, म्हणजे साधारण 21च्या दिवाळीपासून सगळेजण शेअर मार्केटकडे आकर्षित झाले आहेत. प्रचंड फिन इन्फ्लुएन्सर्स, म्हणजे शेअर मार्केटचं ज्ञान देणारे खूप मंडळी, तज्ज्ञ मंडळी यूट्यूबवर अवेलेबल झालेले आहेत. लोकांना त्याचे रिटर्न्स खूप मिळतील असं अनुभव यायला लागला आहे. म्हणून लोकांनी बँकेत ठेवी ठेवणं कमी केले, बँकेत पैसे ठेवणं कमी केले आणि सगळेजणं म्युच्युअल फंड किंवा सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन किंवा सरळ डिमॅट अकाउंट किंवा सरळ काही उत्साही तर सरळ ट्रेडिंगमध्ये आलेले आहेत आणि प्रचंड गुंतवणूक करत आहेत. आणि ज्याला मार्केटच्या भाषेमध्ये रिव्हेंज पर्चेसिंग म्हणतात, जे काही आपण कोविडच्या पिरियडमध्ये तुंबलं गेलो होतो घरात, आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा दाबून ठेवून आपण घरात जवळपास वर्ष सव्वा वर्ष नियंत्रित आयुष्य जगलो. आपले नजीकचे मित्र, परिवार, नातेवाईक यांना गमावलं, त्या दुःखात आपण होतो. हे सगळं संकट टळल्यानंतर प्रत्येकजण काय करू काय नको असं होऊन खरेदी करत सुटला. प्रत्येकजण आपले चैनी, आपल्या हौस मौज पूर्ण करू लागला. याच्यामुळे जी तुंबलेली अर्थव्यवस्था होती त्या अर्थव्यवस्थेला प्रचंड गती मिळाली आणि आजपर्यंत म्हणजे सप्टेंबर अखेरपर्यंत चालू होतं. त्यात परदेशी पैसा देखील मार्केटमध्ये येत राहिला. हे चक्र केव्हा थांबलं? जेव्हा परदेशी पैशांनी मार्केटमधनं काढायला सुरुवात केली ते सप्टेंबर अखेर 24च्या अखेरपासनं. आणि त्याच्यानंतर जे जाहीर झाले ते 24-25 या सालातले क्वार्टर टूचे रिझल्ट्स ते थोडेसे खराब होते आणि क्वार्टर थ्रीचे रिझल्ट्स देखील खराब होते. त्याचा खोलात आपण अभ्यास केला तर मागणी कमी होत आहे असं दिसले. आता म्हणजे जे काय त्या कोविडनंतरचं जी रिव्हेंज पर्चेसिंग म्हणा किंवा रिव्हेंज चैन म्हणा, त्याला कुठेतरी लगाम लागला. लोकांना चणचण वाटायला लागली पैशांची, महागाई वाढली आणि सगळीकडे ब्रेक्स लागले. आणि ते लागलेले ब्रेक्स क्वार्टर टू आणि क्वार्टर टू थ्री या रिझल्ट्समध्ये दिसायला लागले. आणि मग एकानंतर एक दुष्काळात 13वा महिना किंवा अपशकून झाल्यासारखं परदेशी पैसा चालला वापस, रिझल्ट्स वीक आहेत, व्याजदर अमेरिकेने वाढवले त्यामुळे तिकडे पैसा गेला. त्याच्यानंतर आपलं देखील डॉलरचं म्हणजे तुलनेत रुपयाचं अवमूल्यन सुरू झालं आणि तो जो काय गडगडाट सुरू झाला आहे तो आज तगायत चालू आहे. तर हे सगळं म्हणजे आता कधी थांबेल हे सांगता येणं अवघड आहे, कारण की बऱ्याचशा गोष्टी हे अमेरिकेच्या धोरणावर अवलंबून आहेत. मी माझं व्यक्तिगत मत जर का विचारलं तर ही बाजारला आलेली सूज कमी होत आहे. आता भारतामध्ये फक्त देशी पैसा आहे भारतीय शेअर मार्केटमध्ये प्रामुख्याने, आधीच्या तुलनेत बऱ्याचशा प्रमाणात अधिक असं म्हणण्यास, असं समजण्यास वाव आहे. जेव्हा जेव्हा पुन्हा एकदा भारताचे बाजारातले रिटर्न्स आकर्षक व्हायला लागतील, अमेरिकेतील व्याजदर कमी होतील किंवा अजून काही चांगली घटना घडेल, त्यावेळेस परदेशी पैसा पुन्हा येईल आणि पुन्हा मार्केट उभारी धरेल. किंवा आपल्या कंपन्यांचे परफॉर्मन्स सुधारले, आपल्याकडे लोकांचं पर्चेसिंग पॉवर वाढलं, जे या बजेटमध्ये 12 लाखापर्यंतचे टॅक्स रिबेट आणि कर्जावरील व्याजदर कमी करून गव्हर्नमेंटने ते पाऊल उचललेले आहेत, हे सगळं झाल्यानंतर हे आपल्याला पुन्हा मार्केट उभारी घेईल. तोपर्यंत ट्रेडिंग तर अजिबात नाही, नवख्यांनी तर अजिबातच नाही. आणि जे काही जुने जाणते लोक आहेत त्यांनी इन्व्हेस्टिंग करायचं असेल तर ठराविक फॉलनंतर थोडं थोडं इन्व्हेस्ट करावं, नाही तर सध्या फक्त वेट आणि वॉच हा एकच भूमिका घ्यावी लागेल, दुसरा सध्या काही पर्याय दिसत नाही.
माझं हे विश्लेषण कसं वाटलं ते मला सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. काळजीचं कारण नाही आहे, हे चक्र आहे. आपण जवळपास 4.75 वर्ष सगळ्यांनी याचे खूप बेनिफिट्स घेतले आहेत. 3-4च महिने झालेत की ह्याच्यात तंगी आलेली आहे. अजून फार फार तर 8-9 महिने चालेल हे, त्याच्यानंतर मार्केट पुन्हा उभारी घेईल. त्यामुळे काळजी घ्यावी, काळजी करू नये. Thank you. Have a good weekend.